सातपुते विद्यमान आमदारांनी पाच वर्षात कधी डोमेस्टिक व्हायलन्सवर बोललात? कधी वाढत्या लोकसंख्येबद्दलची भूमिका सांगितलात? ऊसाच्या दोन सरीमध्ये गव्हाची दुबार पेरणी करता येते ह्या शेतकऱ्याच्या हितावर बोललात? अनेक ठिकाणी स्त्री अपमानित होते याच्याबद्दल कधी सभागृहात तोंड उघडलात? विद्यार्थी परिषदेची चाकरी करताना ज्या माणसांच्यावर आपण निवडून आलो त्या माणसांची दुनिया सभागृहात सांगितलात? ज्या नेतृत्वाच्या आशीर्वादानं तुम्ही सभागृहात गेलात त्या नेतृत्वाचं नाव कधी सभा घेताना आपण नाव घेतलं? अशा प्रकारची कोणतीही दानत नसताना मी विद्यार्थी परिषदेमुळे आलोय असं सांगतच उर्मूटपणाचं राजकारण तुम्ही तालुक्यात केलं, त्यामुळे या तालुक्यानं तुमचा धिक्कार केलेला, तुम्हाला नाकारलेला आहे, तुम्ही परत जावा असं सांगितलेलं आहे. आत्ता वर्तन बदलण्याची ही वेळ राहिलेली नाही. आत्ता कोणत्याही प्रकारची दुरुस्ती शिल्लक नाही. शिवार भरलेला असताना एखादी कानी जन्माला आली तर ती कानी काढून टाकणं हेच तुमच्या माझ्या हातात आहे. म्हणून चपलेचा अंगठा तुटला तर आपण चप्पल बदलतो, जुना शर्ट फाटत आला तर पाडव्याला दिवाळीला शर्ट बदलतो, बैलाची पेंड विकून खाणारा गडी असेल तर नव्या वर्षाच्या निमित्तानं पाडव्याला गडी बदलतो. तर गडी बदलण्याचं काम आपल्याकडून घडावं, हराळी बघून धिंडावर पाय देऊन पुढे जावं हे सांगताना हातातला चाबूक बैल ऐकत नसेल तर मतदानाचा चाबूक आपण वापरावा अशी पुन्हा एकदा विनंती करतो. आपण माझं शांतपणानं ऐकून घेतलं याबद्दल आभार मानतो. या वयातही आपण मला सहन केलं याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन आदरणीय खासदारांनी आपल्यासमोर आपली भूमिका मांडावी अशी कळकळीची विनंती करून, जो तुतारी वाजवणारा माणूस आहे तेवढी एक घोषणा देतो आणि थांबतो. आली रे आली, तुम्ही म्हणायचंय तुतारी आली, आली रे आली, नाश्ता झाला नाही, जरा आवाज कमी येतोय.
तुतारी आली.
आली रे आली, आली रे आली, गल्लीतून आली, मारडावरून आली, पोळातून आली, एसटीतून आली, रिक्षातून आली, सायकलवर आली, बस मधून आली, सगळीकडून आली, चौकातून आली, उसातून आली, सोयाबीन मधून आली, मेंढरातून आली, बाळू मामाच्या देवळातून आली, सगळीकडून आली, आता सगळी तयारी झाली, उचलायची वेळ झालेली आहे.
तुतारी आली. तुतारी आली. तुतारी आली, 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 तुतारी आली.
चला तुतारीचं नाव घेऊया आणि नको असलेला माणूस आता उचलूया, वेळ झालेली आहे. आली रे आली, आली रे आली,
तुतारी आली, तुतारी आली. धन्यवाद सर. उत्कृष्ट आणि आदर्श असं मार्गदर्शन आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं. आता या ठिकाणी नातेपुते परिसरातील काही समाज संघटनेचा या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीला सन्माननीय आदरणीय उत्तमराव जानकर साहेब यांना जाहीर पाठिंबा होतोय. समस्त बौद्ध समाज, सर्व कार्यकर्ते.